महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट. इथं प्यादं पुढं गेलं की हत्ती हलतो, घोडा उडी मारतो आणि कधी कधी थेट राजा महाराजाला डाव बदलावा लागतो. अशा या राजकारणाच्या पटावर आज सगळ्यात मोठा मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. मराठा समाज म्हणजे महाराष्ट्राचा कणा. इतिहासात पाहिलं तर या समाजानं मोठा लढा दिलाय. या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात रक्त सांडलंय आणि स्वातंत्र्यानंतर शिक्षण, सहकार, उद्योग या सगळ्यामध्ये आपलं वर्चस्व टिकवून ठेवलंय. पण हाच मराठा समाज शेतात राबतो, थकतो, कर्जबाजारी होतो, अनेक संकटांचा सामना करतो. ही सुद्धा या समाजाची एक वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच मागणी होते, आरक्षण द्या नाहीतर न्याय मिळणार नाही. आरक्षणासाठी पहिली हाक पडली ते नव्वदच्या दशकात. अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणासाठी जीवाचं रान केलं. त्यानंतर मोठा उठाव झाला दोन हजार सोळा सतराला. आठवतंय का मराठा क्रांती मोर्चे? काळ्या कपड्यात, शिस्तीत, लाखोंच्या संख्येनं, ना आवाज ना गोंधळ, फक्त एकच मागणी, मराठा समाजाला आरक्षण हवं. असा निशब्द स्फोट महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झाला नव्हता आणि याच्यानंतरही होणार नाही. त्याचं गांभीर्य ओळखून दोन हजार अठराला सरकारनं आरक्षण दिलं. पण मित्रांनो, न्यायालयीन चक्रव्यूहात ही लढाई अडकली. सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार एकवीसमध्ये पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येणार नाही असं सांगितलं आणि या सगळ्यामध्ये ही सगळी मेहनत पाण्यात गेली. इथूनच रंगमंचावर आले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. गावाकडचा साधा माणूस, पण आवाजात इतकी धार की शेकडो गावं त्यांच्या मागं उभी राहिली. त्यांची भाषा गोड नव्हती, पण ती खरी होती. ते म्हणाले, मराठ्यांना कुणबी दाखले द्या, मग आम्ही ओबीसी आरक्षणात येऊ, नाहीतर आमचा लढा संपणार नाही. ताण, उपोषण, रॅली, ठिय्या आंदोलन, जरांगेंनी सरकारच्या काळजात धडकी भरवली. मित्रांनो, सरकारनं आता काय करायचं? मराठा समाज चिडला तर मतदार पेटतील, म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विशेष मंत्रिमंडळ उपसमिती नव्यानं उभी केली. आधी चंद्रकांत पाटलांकडे नेतृत्व होतं, पण मराठा समाज पटला नाही, म्हणून यावेळेला खेळ बदलला. आता राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष केले. विखे पाटील घराणं म्हणजे महाराष्ट्राच्या सहकार राजकारणातलं ब्रँड नेम. शेतकरी, सहकारी बँका, दुधाचं संघ, विखेंची पकड ठाम. राजकारणात ते मृदुभाषी, पटवून सांगणारे आणि तडजोडी करणारे म्हणून ओळखले जातात. सरकारला वाटलं जर मराठ्यांना कोणी पटवू शकेल तर हेच नेते. अहो, जबाबदाऱ्या खूप मोठ्या. न्यायालयीन प्रकरणाची बाजू मांडणं, आंदोलकांशी संवाद साधणं, संदीप शिंदे समितीशी समन्वय साधणं, जात प्रमाणपत्र प्रक्रियेतील अडचणी सोडवणं आणि सारथी तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेवर नजर ठेवणं. ऐकायला सगळं भारी वाटतं, पण मित्रांनो, लोक म्हणतात हे सगळं आधीच होतं, फक्त खांदे बदलले.
मनोज जरांगे पाटील यांनी तसाच टोमणा मारलाय. ते म्हणाले, पोळ्या दिवशी फक्त खांदे बदलले, बाकी फरक नाही. आम्हाला फसवणं बंद करा. आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही थेट मुंबईत उतरणार. आणि त्यांनी ठरवलं एकोणतीस ऑगस्ट आझाद मैदान मुंबई. आंदोलनाची रणशिंग फुंकली गेली. आता राज्यभरातून मराठा बांधव हजारोंच्या संख्येनं मुंबईत जमा होणार. पोलीस, महापालिका, प्रशासन सगळ्यांच्या नाकात दम. मुंबई शहराला चिडचिड झाली तरी थरकाप उडवतो आणि इथं तर प्रश्न आहे लाखोंच्या गर्दीचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, अजितदादा पवार यांच्या महायुती सरकारसमोर मोठं आव्हान आहे. मराठा मतं डगमगली तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. दुसरीकडे sharad pawar, उद्धव ठाकरे, काँग्रेस हे सारे या मुद्द्यावरून सरकारला घेरायला आता तयार आहे. म्हणजे मित्रांनो, मराठा आरक्षण हा फक्त सामाजिक प्रश्न नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या गादीवर बसायचं की पडायचं हे ठरवणारा मुद्दा आहे. आता बघू, सरकारला वाटतंय विखे पाटील समाजाशी बोलतील, पटवतील आणि मोहीम फत्ते करतील. पण मित्रांनो, जरांगे पाटलांची ठाम भूमिका पाहिली की प्रश्न पडतो, हे खरंच शक्य आहे का? कारण जरांगे स्पष्ट सांगतात, आरक्षण मिळालं पाहिजे, बाकी चर्चा समित्या आम्हाला ऐकायचं नाही. इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा मराठा समाज रस्त्यावर उतरला तेव्हा तेव्हा सरकार डगमगलं. दोन हजार सोळा सतराचे मोर्चे असोत किंवा आत्ता जरांगेंचं आंदोलन, मराठ्यांचा आवाज हा महाराष्ट्राच्या सत्तेची दिशा ठरवतो. आता खरी वेळ आली आहे कसोटीची. सरकारचे डावपेच, विखे पाटलांचं पटवणं आणि जरांगेंची भूमिका, यातून उद्या काय निष्पन्न होणार? मित्रांनो, शेवट सांगायचा झाला तर फडणवीसांनी डाव टाकलाय, विखे पाटलांना प्यादं बनवलंय, पण अंतिम चाल कोण खेळणार तो निर्णय लिहिणार आहे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागं ठामपणे उभा ठाकलेला मराठा समाज. आता खरा प्रश्न हा आहे की सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातील हा वाद कधी थांबणार? उपसमितीचे अध्यक्ष म्हणून विखे पाटील मराठी समाजाला योग्य न्याय देऊ शकणार का? आणि जर जरांगे पाटील मुंबईत आले तर सरकार त्यांची मागणी मान्य करणार का? या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतील. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही संपलेला नाही, उलट तो एका नव्या टप्प्यावर येऊन पोहोचलाय. आता देवेंद्र फडणवीस यांची खेळी यशस्वी होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण ही फक्त एका समाजाची नाही तर महाराष्ट्राच्या भविष्याची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.